Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आता आमच्याकडे वास्तुशांती आहे. पहिला व्हिडिओ तुम्ही तुम्हाला सांगितलं आई बाप्पा येत आहे. आता वास्तुशांतीसाठी आम्ही काय काय घेतलं आणि किती मेहनत घेतली ते तुम्हाला दाखवते. थोडं लाईट लावलं जरा, हा इकडचा पण. अरे बंदच केलं मी, किती हुशार आहे ना. बेडची चादर अजून लावायची राहिली आहे, ते जाऊ दे. काय काय घेतलं ते दाखवते. हां, हे बघा, सगळं यूज अँड थ्रोचे ग्लास वगैरे आणले. आणि हे सगळं आम्ही आमच्या दो- दोघांनी विचार करू करून रोज रोज बाजारात जाऊन जाऊन रविवार पेठ आता बऱ्यापैकी पाठ होऊन गेली. आता यूज अँड थ्रोचे ना ताटं आणले, सगळ्यांना लागतीलच ना वास्तुशांतीच्या दिवशी, तर त्याच्यामुळे. आणि हे प्लास्टिकचे नाही आहेत, मला सांगते, प्लास्टिकचे नाही, कागदापासूनचे आहे. सो आपण निसर्गाला पण काही असं वेगळं हार्म नाही करत जास्त. सो हे झालं. आणि चहा, आमच्या घरी तर चहा प्रेमी आहेतच, तर सगळे लोक येतात, त्यांना चहा लागतो. सो छोटे छोटे कप चहासाठी आणि छोट्या छोट्या वाट्या, द्रोण म्हणतात काय ना, द्रोण म्हण
हम्म. नाही, द्रोण वेगळे, द्रोण ते छोटे होते ना ते द्रोण, हे वाटत.
हा, मग छोट्या छोट्या वाट्या ह्याही कागदाच्या. प्लास्टिकचं कसं आहे ना, ते कुठे फसतं काय होतं, त्याचा रियूज होऊ शकत नाही, तर त्यातल्या त्यात कागद थोडाफार बरा. आणि पाणी पिण्यासाठी ग्लास पण आणलेले आहेत. आणि आणखी एक गोष्ट झाली, आम्ही गुरुजींना विचारलं नव्हतं, पण आम्ही एक्स्ट्रा घेऊन आलो आमच्या बुद्धीनुसार. हे आपण सत्यनारायणच्या प्रसादाच्या वेळेस जे द्रोण आणतो ना ते आहेत, पण वास्तुशांतीच्या दिवशी सत्यनारायणची पूजाच करत नाहीत म्हणे गुरुजींनी सांगितलं. पण म्हटलं ठीक आहे, आता वाया तर जाणार नाही है ना.
त्याच्या मागचं शास्त्र सांग उगाच.
शास्त्र असं आहे, वास्तुशांती ही ना राक्षस कुळातली असते वास्तुशांती, त्याच्यामुळे ही राक्षस कुळातली आणि सत्यनारायणची पूजा म्हणजे विष्णूची, ही देव कुळातलं. सो राक्षस आणि देव असं एकत्र येऊ शकत नाही, म्हणून वास्तुशांतीच्या दिवशी सत्यनारायण करत नाही. त्याच्या नेक्स्ट डे करा किंवा नंतर कधीतरी करा, पण त्या दिवशी करत नाही. ठीक आहे, पण आमचं सत नाही की पुढच्या वेळेस करावंच लागणार आहे, तर तेव्हा कामात येतील हे द्रोण. अजून काय आणलं होतं प्रतीक आपण बाहेरून?
तेवढंच तेवढंच होतं I guess.
हे आ काय
नाश्त्याचे दुसऱ्या ह्याच्यात होते. नाश्त्याचे कुठे ठेवलेत? नाश्त्याचे
नाश्त्याच्या प्लेट्स पण इथेच ठेवल्या होत्या मी.
का माझ्या कपड्यांच्या ह्याच्यात ठेवले ते?
हा, ते इथे नाही आहे का मग? ते काढून ठेवायला लागतील आपल्याला.
हां.
थांब, बरं झालं आठवण दिली मला आत्ता, नाही तर इथे मी सगळं शोधत बसेल. आणि हे थोडं एक्स्ट्रा उरलेलं सामान होतं. आता इकडचं सामान दाखवते थोडं थोडं. अरे बाप, रांगत रांगतच आली मी. तर आता आमच्या घरी सवाष्ण ब्राह्मण येणार आहे, तर सवाष्णांना ओटी ओटी भरून ठेवली आहे आम्ही. म्हणजे आलं की पटकन ओटी ओटी द्यायची आणि त्यांना हे बघा, सगळ्या छान सवाष्ण बायकांसाठी छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे, तर त्यांचं हे गिफ्ट आहे. आणि आमच्याकडे प्रतीकची जी बहीण आहे तर तिच्या दोन छोट्या मुली आहेत, तर त्यांच्यासाठी पण आम्ही आमच्या एक प्रतीकची बहीण आहे मृणाल, तिच्यासाठी पण एक गिफ्ट आणलंय. सो छान छोटे छोटे पर्स आहेत या. आणि त्यातली एक छोटी होती रेवा, तिला एवढी मोठी पर्स काही उपयोगाची नाही, म्हणून तिच्यासाठी आम्ही मस्त पिंक पिंक छोटीशी पर्स, बरेचपैकी खूप फिरावं लागलं ह्या पर्ससाठी आम्हाला. <laughs> पण म्हटलं ठीक आहे, ज्या व्यक्तीला देतोय तिला जर यूज केला तर मिळवलं ना. सो असं आहे. हे आमच्या बऱ्याच गोष्टी घेतल्या, हे तर एक्स्ट्रा आहे. आणि आता आई पप्पा येणार आहे, तेही फ्लॅटवर येणार आहे. फ्लॅटवर काहीच गोष्टी नाही आहे, इथे फक्त आम्ही आमचं फक्त ही रूम केलेली होती बेडरूम, त्याच्यामुळे इथे फक्त आमचं सामान होतं. आई पप्पा येतील तर झोपतील कुठे, आपला नाही आहे, मलाही आपला डोर वाटलं आपला नाही, तर झोपतील कुठे, इथून सुरुवात होती.
हां.
म्हणून आम्ही घरून गाद्या वगैरे आणणार होतो. चल इकडे दा डायरेक्ट दाखवते. इथे म्हणे गाद्या वगैरे आणणार होतो, म्हटलं मग गाद्या आणल्या तर मग तिकडचे लोक झोपतील कुठे, हा प्रश्न पडला होता. आणि म्हटलं इथे आई पप्पा येतच राहतील, मग काही ना काही सोय करावी लागेल, आणि बाकीचे लोक येतील त्यांची पण काहीतरी सोय करावी लागणार आहे. म्हणून हा पसारा इथे दाखवून दे एकदा, हा एवढा पसारा आमचा आहे. ओके, आणि इथून वास्तुशांतीचं सामान चालू होतं. हे तर प्रतीकची बॅग आहे, सो इग्नोर करा. हे एक इथून सामान चालू होतो. नंतर सवाष्ण ब्राह्मणांसमोर ती रांगोळी लावायला, हे गुरुजींना गुरुजींना जे जे साहित्य गुरुजींनी सांगितलेलं होतं ते सगळं आम्ही इथे ह्या याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आसनं वगैरे सांगितले होते, गौऱ्या गौऱ्या सांगितल्या वगैरे बरंच सामान सांगितलं होतं. सो जसं जसं आम्ही आणतोय तसं तसं मी तिथे ठेवत गेली. सो सगळं इथलं वास्तुशांतीचं सामान आहे. आता खुर्चीत बसून घे, प्रतीकची खुर्ची काहीतरी तर उपयोगात आली पाहिजे ना.
हम्म. नुसतं बसून काय उपयोग नाही होत.
ओय, तिथे बसून माझी बुद्धी चालते.
<laughs> हां, बुद्धी बुद्धी अच्छा ठीक आहे, जाऊ दे आता.
हा, सो ही आहे चटई. चटई आणल्या मग आम्ही म्हटलं इथे कोणीही आलं तर ह्या रूममध्ये छान मोठी चटई टाकली, बाहेरच्या हॉलमध्ये टाकली तर बरेच जण बसू शकतात. घर मोठं आहे, फक्त सामान नाहीये खाली, म्हणून आम्ही चटई आणल्या दोन आहे. आणि ह्या काही या छोट्या चटई नाही आहे, त्या तीन सगळ्यात मोठी मोठी चटई आहे.
सहा बाय सहाची.
आणि चटईवर टाकायला सतरंजा पण आणलेल्या आहेत, दोन सतरंजा आहे. चटईवर सतरंजी टाकू शकतो आणि त्याच्यावरती छान अशी मौसूर एक जात बेडशीट टाकलं की ते रेडी होऊन जाईल. सो दोन सतरंजा पण सगळं विकत आणलेलं आहे. प्रतीकचं ह्यावेळेस बाजारात गेला की तो फक्त पैसे द्यायचं काम करायचं. तो मला बोलला <laughs> यावेळेस भरपूर खर्च झालाय वास्तुशांतीच्या कामात, पण हा वन टाइम खर्च आहे प्रतीक, परत म्हणजे आता ह्याची गरज परत नाही आहे.
येस. हम्म.
सो असं. आणि हे हे दाखवलंच नाही. नवीन गॅस घेतला, नवीन सिलेंडर आणलं, म्हणून त्या सिलेंडरच्या खाली, कारण मला जास्त सिलेंडर असं उचलता येत नाही, त्याच्यासाठी मग सोय बघा.
हम्म, दिसायलाच आहे फक्त.
Thank you. चला, हे इथला जो सामान आहे तर इथला नंतर दाखवू का? इथे काही नाही, शेवया आहे ह्या शेवया.
हां, झालं का?
सकाळी सकाळी वास्तुशांतीच्या दिवशी आम्ही ऑर्डर दिलेली आहे जेवणाची, त्याच्यामुळे सगळं जेवणाचं येणार आहे. पण घरी पण तर काहीतरी बनवलं पाहिजे म्हणून शेवयांची खीर बनवणार आहे मी, त्याच्यासाठी शेवया आणल्या.